नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळकर. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मंडळी, काल आपलं मुंबईच्या रंगमंचावरती शुभारंभ झाला आणि आत्तापासून दौऱ्याला सुरुवात झालेली आहे आणि आज चाललेलो आहोत रत्नागिरी येथे, पाली येथे. खास कारण आहे नमन आपला आयोजन केलेलं आहे. तर कशासाठी? तर महाराष्ट्राचे राज्यमंत्री, रत्नागिरीचे सुपुत्र सन्माननीय उदयजी सामंत यांचा वाढदिवस आहे आज 26 डिसेंबर आणि त्यानिमित्ताने आज नमन प्रयोग आहे आमचा साई श्रद्धा कलापथक कांस्य ग्रुप नमन मंडळ मुंबई. सो चला मंडळी, सगळे निघतोय आणि आजच्या व्हिडिओमार्फत साहेबांनासुद्धा आमच्याकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता वाजलेत रात्रीचे 3 आणि दिव्याला आहे. सकाळी 6:20ची दिवा सावंतवाडी गाडी आहे, तिला निघायचं आहे. लवकर का निघालो आहे तर गाडीत जागा झेपायची आहे. बरेच कलाकार आहेत, 70 एक कलाकार आहेत आणि सगळे आम्ही जाणार आहोत ट्रेननी. काही वेगवेगळ्या ट्रेननी आहेत, पण तिकडे पोचायचं आहे. इकडं फक्त अमोल तर आहे. अमोला सिद्धी आहे. सिद्धी, तू काय करतेस? अरे मास्क लाव. हा, सिद्धीचं पण नमन आहे खेडला आणि आमचा पालीला आहे.
आमचा पण कार्यक्रम आहे खेडला आज.
गर्दी नाही आहे ना? कशाला एवढ्या लवकर आलो आपण?
चला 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 चला.
हा, कधी काय पण जोक मारायचे, काय पण काय पण.
कोणी सांगितलं गाडीला गर्दी आहे?
हा, अरे हो, सकाळी ऋतूचा फोन आला मला.
कोणी सांगितलं? एक माणूस दिसत नाही.
अरे बघ किती गर्दी आहे.
पुढे चला.
ए समोसे समोसे
गरम चाय,
दे बाई समोसा दो.
समोसे
चाय गरम.
अरे 3 वाजता गाडी येते तिकडनं काहीतरी.
अरे हा संजय ना?
नाही, राजकुमार.
समोसे.
हा, माहित नाही.
नाही तो खान, कुठला खान?
अरे तू पण आहेस.
नाव आहे दिलं तो खान.
कुंदन कुंदन
हा, ते माहित नाही मला गाडीची.
उसको नहीं आवडता.
बघ येऊ दे.
समोसे. मंडळी, 6:20ला ट्रेन सुटलेली आहे दिवावरून. गारटा लागायला सुरुवात झालेली आहे. ह्या वसाड्यांचा काय चाललाय काय माहिती.
पत्ते पत्ते पत्ते.
आम्हाला बोलतात की आम्ही ट्रेनमध्ये जाऊन झोपू. याला वसाड खेळतायत. तू बोल नको कानपाड फोडीन.
पनवेल आलाय, पनवेल. आणि सन्माननीय, माननीय, वंदनीय अशा माननीय श्वेता रहाटे आलेले आहेत. आणि म्हणजे त्या नसत्या आल्या तरी चाललं असतं, पण इडली आणलंय, आले ते खूप. हा. इडली आता तुम्ही आमचे, आम्ही तुमचे उपकार नाही फेडू शकत.
आम्ही फुकट खाऊ आहोत ना.
आम्ही इडल्या खाऊ आणि जाऊ.
बरं, मी काय म्हणते, आम्ही तसेही फुकट खाऊच आहोत. आम्ही वाटच बघत होतो कोण बाहेर भेटत नाही.
हे हा काय फलफली.
मस्त आहे.
आणि श्वेताच्या आईने पण, श्वेता नव्हे हा काकी, thank you.
बघ फोन
एकदाच बुडवा, एकदाच बुडवा, तुकडा करा.
खाने को दो रे, खाने को दो.
इडली खातोय काका.
अरे सांगायचंय कसं लागलं?
खूप सुंदर आहे. आणि मुळात मिठाचं प्रमाण बरोबर आहे, मसाला जास्त लागला याला, मिरची पावडर जास्त लागलेली आहे.
मला नाही दे.
कॅमेरामॅन निखिल Kokani Nikhil के साथ नाही, कॅमेरामॅन रोशनी त्रिकोण के साथ कोकणी निखिल.
तुम्हाला हवंय का? तुम्हाला हवंय का? हे नाही, तुम्हाला हवंय का?
मग का सालाप्रमाणे आम्ही चायनीज भेल घेतलेली आहे, ही फेवरेट आहे दिवा सावंत गाडीतली. आणि त्या चायनीज भेलसाठी ही महाराणी उठलेली. अरे अच्छा अच्छा, हे नाही, चांगली आहे, चांगली आहे, मुलगी चांगली आहे. चायनीज भेल पण चांगली आहे, मुलगी पण चांगली आहे. म्हणजे पैसे देता म्हणजे.
हे घ्या काका पैसे, सुट्टे दिले.
हा.
वाजले 2:45 आणि आम्ही उतरलो आता रत्नागिरीला. सगळा ग्रुप हाय. रात्री 3 वाजता गाडीत बसलेलो जागा भेटण्यासाठी आणि तो मजा मस्ती झोपा काढत आलो. आता फायनली आम्ही उतरलोय सो रत्नागिरीमध्ये. तर इथून 1 तास पाली आहे, माहित नाही आता काय गाडी येते वाटतं इथे यायला. टी शर्ट आईला ही बघ.
मी पण दाखव टी शर्ट, माझा पण दाखव मग.
होय होय. आईला तू गोरा कसा झाला एवढा?
अरे ते तोंड उचलं ना.
हा म्हणून काय, म्हणजे तोंडून गोरा होतो काय? चला
Welcome to Ratnagiri, स्वर्गनगरी कोकण.
चालू पड. भव्य दिव्य असा रत्नागिरी स्टेशन बनवलेला आहे, खतरनाक. आणि इकडे रत्नागिरीला आलेल्या कंपल्सरी TC असतात, त्यामुळे तिकीट काढूनच या.
सगळ्या तिकिटांचा वापर झालेला आहे.
वा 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 वा. आणि ह्याच्यातलं एक तरी फुकट असला म्हणजे, एक तरी फुकट असला म्हणजे चायला मलाच पकडतील पला. काय स्टेशन बनवलं यार, खतरनाक. Welcome to Ratnagiri, the mango city, the mango city. चला लहान पोरांनी बसा स्कूल मध्ये. DJ Samant school. लहान पोरांनो बसा, वकू नका.
चला चला शाळेत चला, शाळेत चला परत.
चला. ए ए ए वैशू गृहपाठ केलास काय ग? वैशू गृहपाठ केलास?
केला.
केलास?
आम्ही बॅक बेंचर आहे, मागेच झालो.
Where is my friend?
ए तू माझ्याच बाजूला का बसतेस एकसारखी?
बाई, मला ह्यांनी मारलं.
ए मी चिमटा काढी ना.
ए मी तुला ते चॉकलेट,
हा
ए मी तुला ते चॉकलेट नाही आणणार.
हा, कानपड फोडीन.
कट्टे घे माझ्याशी.
बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, खाण्या पिण्याची. आता आम्ही पालीमध्ये उतरलेलो आहोत. अमित दादा आहे, आमचे बेकरे सर आहेत.
काय वाटतंय, मजा आहे? पिकनिक पण आल्यासारखं वाटतंय ना?
आता पिकनिक सारखं आल्यासारखं वाटतंय. आता संध्याकाळी शो चालू होईल तेव्हा जरा माहोल बनेल इथे आणि
हा, माहोल बनेल. आणि ऑलरेडी शो आहे ना तो 11 11:30ला चालू होणार. गावाला माहिती आहे 12 वाजता पण चालू करतात. मुंबईला जरा टायमाचा बंधन असतो, पण गावाला ओपन शो असतो तर मजा येते आणि अजून ॲडिशनल टाकायला खूप मजा येते. ऑलरेडी हा बघा इकडं सेटअप आहे.
साऊंड वगैरे आलेला आहे, लांबचा साऊंड.
आणि दुसरं म्हणजे अजून एक आहे, आपला गाव गोंधळ हे नाटक. पुन्हा एकदा सांगतोय, आपला गाव गोंधळ हे नाटक 21 जानेवारीला छत्रपती शिवाजी महाराज मंदिर दादर येथे सायंकाळी 7:30 वाजता आहे. इकडे तिकीटचा संपर्क देतोय, नक्की या. आणि त्याचाच दुसरा प्रयोग 26 जानेवारीला माझ्या गावी आसूद गावात आहे आणि अजून इन्क्वायरी चालू आहेत. सो खूप भारी वाटतंय. म्हणजे प्रोडक्शनची निर्मिती आणि गावगोंधळ हा स्वतःचा हक्काचं नाटक झालेलं आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. त्याची कथा पटकथा अमित दादाची आहे आणि खूप म्हणजे काटकर सर आहेत त्या डायरेक्शनला, आपला अमोल दादा आहे. बरीच अशी चांगली चांगली नवीन टीम आहे, फ्रेशरसुद्धा आणि अनुभवी पण आहे. मजा येणार आहे.
खूप मजा येणार आहे, धमाल.
हा,
फक्त तुम्ही तयार राहा, आम्ही तयारी करतोय, तुम्ही तयार राहा.
तयार राहा. खूप फुल कॉमेडी आहे, फुल. म्हणजे ह्याच्यात पण वेळ देतोय, नमनमध्ये पण वेळ देतो आणि त्या नाटकात पण वेळ देतोय. सो सध्या जागरणी हे वेळ पण नाही भेटत, अशातली गोष्ट आहे. आज साहेबांचा वाढदिवस आहे, त्यामुळे इकडे सगळीकडे बॅनर लागलेले आहेत. इकडे स्टेज आहे. आज कबड्डीची मॅच आहे संध्याकाळी 7 वाजता, फायनल आहे वाटतं. आणि इथंच आपला स्टेजवरती परफॉर्मन्स करायचा आहे. सेलिब्रिटी आज या ठिकाणी आलेले आहेत. इथे स्टेजवर आज गदगद व्हायचं आहे. घडशी साऊंड सर्व्हिस, नमस्कार. कुठून आले हो? सावर्डा. वा, गाडी घेऊन आलेले आहेत साऊंडची. परवा पण हेच होते.
छान छान साऊंड.
बघा हिने एक सीन असा होता ह्याच्यामध्ये, हात मोडलेला आहे.
आहे रोहित बनेल का इथे हिट, ते इथे पाहणं आवश्यक आहे. सहाची बचाव फळी रोहित मैदानाच्या दिशेने, दोन्ही कॉर्नरच्या दिशेने चाललेला खेळ. एका बाजूला शैलेश वडगे आणि त्याच्या जोडीला सचिन साळवी, एक सुपर ब्रेन आणि यावेळी परफेक्ट अँकल होल्ड. शैलेश वडगेचा सक्सेसफुल टॅकल, रोहित इथे नाकाम. पॉइंट गोज टू महापुरुष पोलीस. शैलेश वडगेच्या दिशेने जर आपण बोनस अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करत असाल.
मंडळी फायनली मेकअप झालेला आहे. आज थोडा नवीन लोक आहे. डुल घातलेले कानात, काल्याचा गोरा झालेलो आहे, पेंड्या झालेलो आहे. वा, आता थोड्याच वेळात नमन चालू होईल. तिकडे कबड्डीची फायनल चालू आहे. वाजलेत 11:30, 12 वाजतील वाटतं चालू व्हायला. बघूया.
आज पण लय मजा येणार आहे. जागरण आहे पण एकदा साज चढला ना की जागरण वगैरे काय वाटत नाही. खेळ इथे तयार होत आहेत सगळे बॅकस्टेज. श्रीकृष्ण.
माझ्या ग्रामदेवते बलावजा मानाय खेळणार आहे. हा आमचा आजचा दुसरा कार्यक्रम आहे. आम्हाला अडचण आहे, माणसं कोणाला माहिती आहे, परंतु हा हौसेचा खेळ आहे. तुझ्या नावानं 26 वर्ष संप्रदाय दरम्यान काम करतायत. कोणाच्याही केसाला धक्का लागता कामा नये. इथपासून मुंबईपर्यंत दररोज प्रवास करणार आहे. सगळे तू सांभाळायचे गणपती बाप्पा आणि ग्रामदेवता, तू सगळ्यांचं निवारण करून उद्या मुंबई. या ठिकाणी आम्हाला कांसे ग्रुप मुंबई या कलापथकाला जे आवर्जून निमंत्रण दिलंय ते आमचे मित्र सुशांत गराटे शाहीर तुरेवाले यांनी खास मोलाचं सहकार्य केले. तसेच अमेय अनंत वेलाळ युवा मंच अध्यक्ष, संतोष शंकर धाडवे पाली उपसरपंच या तिघांनी खूप आम्हाला मदत करून इथे येण्याचा प्रयोजन केलं आहे. आम्हा रसिकांसमोर जी कला हाताळून संधी दिली त्यांचं आम्ही सोनं करणार. पुढील कार्यक्रम आमचे सहकलाकार चालू करतील.
करू प्रथम नमन, करू प्रथम नमन, करू प्रथम नमन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन. रिद्धी सिद्धीचा देवदाता, रिद्धी सिद्धीचा देवदाता, रिद्धी सिद्धीचा देवदाता आणि विघ्न निवारिता.
रागान झोप मोड केली त्यांची रवीन कस लख लख चमके गोंदण पडलं दव बिंदूच चांदण कस लख लख चमके गोंदण पडलं दव बिंदूच चांदण.
तर मंडळी, आमचा कार्यक्रम झालेला आहे. आता वाजले 4, 3 वाजता कार्यक्रम आटोपला आणि आता आम्ही पोचलो रत्नागिरी स्टेशनला. रत्नागिरी दिवा गाडी आहे 5, 5:30, ती गाडीने जाणार आता मुंबईला. म्हणजे मी मुंबईला नाही जात आहे, मला जरा दापोलीत काम आहे. आता खेडला उतरणार सकाळी 8 वाजता, दापोलीत काम करणार, घरी राहणार, परत रात्री मुंबईला जायला निघणार. असा प्रवास आहे. रोज अशी जागरण होतात. हे बघा,
तुम्ही तिकडे बसा, इथे पोरी बसतील.
हे बघा, सगळे आर्टिस्ट येत आहेत. ए ए वर झोपे. अरे मी खेडला उतरणार आहे.